पुणे महानगरपालिकेत 2021 साली समाविष्ट झालेल्या 23 गावांच्या कर्मचाऱ्यांवर मनपा वेतन समितीनं केलेल्या अन्यायकारक निर्णयाविरोधात आज भाजपचे पुणे जिल्हा उपाध्यक्ष राहुल रामचंद्र शेवाळे यांनी ठोस भूमिका घेत मनपा आयुक्त नवलकिशोर राम यांची भेट घेतलेली आहे. समावेशक गावांमधील शेकडो कर्मचाऱ्यांचं वेतन कमी करणे, हुद्द्यांमध्ये अवैध बदल करणे आणि चुकीचा अहवाल तयार करून कामगारांच्या उपजीविकेवर गदा आणणे या निर्णयांमुळे अनेक कुटुंबांवर संकटाचे ढग दाटले आहेत आणि कर्जाचे हप्ते, मुलांच्या शिक्षणाचा खर्च, उपचारासाठी घेतलेली कर्ज या सर्वांवर मोठा परिणाम होत असल्यानं कामगार वर्ग गंभीर अडचणीत सापडलेला आहे. अनेक कर्मचाऱ्यांकडून सातत्यानं होत असलेल्या तक्रारींचा विचार करून नागरिकांवर आणि कर्मचाऱ्यांवर होत असलेल्या अन्यायाविरोधात आवाज उठवणे हे आपलं कर्तव्य आहे असं सांगत राहुल शेवाळे यांनी आज आयुक्तांना संपूर्ण प्रकरणाची माहिती देत अन्यायकारक कपाती तात्काळ मागे घेण्याची मागणी केली आहे. या भेटीमध्ये शेवाळे यांनी वेतन कपात रद्द करणे, हुद्द्यातील बदल थांबवणे, समितीच्या कामाची पुनर्चौकशी करणे यांची स्पष्ट मागणी केलेली आहे. तर या सर्व बाबी गांभीर्यानं घेत आयुक्त नवलकिशोर राम यांनी समितीच्या अहवालाची पुन्हा तपासणी करून कामगारांना न्याय दिला जाईल असं ठोस आश्वासन दिलंय. यावेळी बैठकीसाठी मनपा उपायुक्त प्रसाद काटकर तसेच गावातील अनेक कर्मचारी उपस्थित होते.
आज या ठिकाणी समाविष्ट गावातील जे 23 गावातील कर्मचारी आहेत, जे 2021मध्ये पुणे महापालिकेत ती गावं समावेश झाली, त्या गावातील कर्मचाऱ्यांचं समावेशन झाल्यानंतर त्यांच्या वेतनामधल्या ज्या त्रुटी होत्या त्या संदर्भात सदरचे कर्मचारी आणि श्री राहुल शेवाळे यांनी आत्ता माननीय आयुक्त सरांची या संदर्भात गाठ घेतलेली आहे किंवा भेट घेतलेली आहे आणि त्या संदर्भात आयुक्त सरांनी त्यावर सामान्य प्रशासन विभागाला रिव्हेरीफाय करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. धन्यवाद.
समाविष्ट 23 गावांतील अनेक कर्मचाऱ्यांच्यावर जो काही अन्याय झालेला आहे त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी किंवा त्यांना न्याय देण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी 23 गावातील अनेक कर्मचारी, विशेषतः या ठिकाणी माननीय काटकर साहेब आहेत, त्यांच्या समवेत आम्ही आयुक्तांची भेट घेतलेली आहे आणि या भेटीमध्ये या 23 गावातील कर्मचाऱ्यांच्यावर कसा अन्याय झालेला आहे हे आम्ही त्या ठिकाणी माननीय आयुक्तांना आमचं म्हणणं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. अनेक कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी मुलींच्या शिक्षणासाठी, हॉस्पिटलसाठी किंवा घर बांधण्यासाठी लाखो रुपयाची कर्ज काढलेली आहेत आणि या 23 गावातील कर्मचाऱ्यांच्या आस्थापना बदलण्याचं काम या समितीने केलेलं आहे, त्यांचे पगार कमी करण्याचं काम या समितीने केलेलं आहे, त्यांच्यावर एक प्रकारचा अन्याय या समितीच्या माध्यमातून झालेला आहे आणि या समितीच्या वर जो काही आरोप या ठिकाणी होतोय तो योग्य आहे असं आमचं त्या ठिकाणी मत आहे. आम्ही आयुक्तांना या ठिकाणी विनंती केलेली आहे की या सर्व कर्मचाऱ्यांना आपण न्याय मिळवून द्यावा, पुन्हा एकदा त्याच्यामध्ये आपण लक्ष घालावं आणि या समितीने जो अहवाल दिलेला आहे तो अहवाल पुन्हा त्या ठिकाणी तयार करण्याचे आदेश या ठिकाणी माननीय आयुक्तांनी दिलेले आहेत. आमच्या समवेत माननीय प्रसादजी काटकर साहेब या ठिकाणी होते आणि मला निश्चित खात्री आहे की 23 गावातील सर्व कर्मचाऱ्यांना माननीय महापालिका आयुक्त या ठिकाणी न्याय देतील.
Bhupali Mohite, Star Maharashtra News, Pune.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.